आवाज कमी कर ना रे, तुला नाही माहित का मी माझं सिरीज पाहून राहिली म्हणून? मला हा ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे, आवाज कमी कर.
असं सासू गेली तर लय तोंड फुटलं बा पिंके. हा पाहिलं म्या, आता गेली तेव्हापासून तुलाच खुश दिसून राहिली. हा लावू का त्याला फोन, बोलव का, सांगू का का तू कोण नाही चालली गेली बा?
काऊन तुला काय दाटण झाली का माली? चल ना मोठा एडगावून राहिला, मी काय भेट नाही माझ्या सासूले. त्याचं काय होती न तिथं मला काय फरक होता, काही सांगत राहते. मी काल घेऊन मी काल खुसरवते गेली म्हणून.
हा, सांगू नको सांगू नको, माहित आहे तुझी सासू होती तर लय दबून दबून राहायस, आता भल्ली बसली ती फोन पायत. हा काय मासाठी फुटाणे आणि ते गुळ घेऊन ये, नाही तर लाडू कर जाय फुटाण्याचा.
थाकू नको जास्तीचा, सरक तिकडे. मी काय करू जर सांगतो बायकोले. सांग ना तो बायकोले, आज बायको आली तुई, सांग ना तिला फुटाण्याचा लाडू सांगते का शेंगदाण्याचा सांग, मला काय करावं लागते. होय तिकडे सरक तिकडे, चल ना मोठा तसं जाणं बसणं तिच्याजवळ, मी आणले का ती सांगा लागते. होती येऊन बसते मंदा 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 मंदात. आवाज कमी करतो.
हा ना बा, लोटू नको ना मॅट डोक्याचे.
खरं ना बाई, असे भांडता जसं वाटे लहान लहान लेकरं आहेत किचाकिची करून राहिले. हा कमाल बाई. पिंके ती पोरगी अपेक्षा समजदार आहे हो. हा किती वा खुर्ची तो फोन पाहून राहिली, डोकं दुखीन ना मग, म्हणतं मा डोकं दुखते. हा अन कुमार साजरा बसला हाती.
आता मी काय करू?
का रे तुम्ही दोघंही बहीण भाऊ होती बसली आणि ते मंजू काय करून राहिली? ते घरात आहे. मग तिले भला लागत होतं, ते काय करून राहिली घरात? धंदा तर काही राहिला नाही, बसले शिन एकली. तिले गमते काय एकलीले? तुम्ही दोघं भाऊ होती बसले साजरे फोन पाहत हे करत, तिले आवाज द्या, ते एकटी बिचारी बसली तिकडे. हा याले अक्कल नाही पाहिजे का? जाणं रे जनता बायको तिकडे बसेल, तू काय तिकडून राहिला मंदा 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 माया घराने करते म्हणते काय म्हणते आई, तू सासू गेली तर तू लय मोकळी राहून राहिली म्हणते, लय खुश झाली म्हणते तू. तसं बरोबरही आहे त्याचं, लय डोकसं खाते घरी तसं दारी बरी गेली बाबाले लय देव पावला नेऊन घातलं लागे. काय सांगा माय, कोणती मरी माय पावली का मॅक्स माय पावली तर तो बाबाच्याही ध्यानात आलं, बोलत नाहीत बाबा, पण काम बरोबर केलं, बरं नेऊन घातलं. ये बाबाई ये मंजू, ये काय करू राहिली?
काही नाही आई, बसली होती.
ये ना इकडे, हे दोघं भाऊ बसले, तू अंदर काय करून राहिली? तुला जवळ फोन नाही का? तू बी नाही पाहत का फोन घेईन?
<laughs> फोन तर आहे, यांनीच तर दिला होता, पण मी नाही पाहत, चार्जिंगला लावलेला आहे तो. बसली होती मी तशीच.
ये इकडे बस, इकडे टीव्ही पाय मग. तिकडे अंदर अंदर काय बसतो, अति बसा, कोण नाही येत आपल्या घरी, आलं कोणी तर जा मग अंदर.
तुम्ही कुठे गेलते आई?
अहो काही नाही, अति होती दारात बसेल, निधी खेळून राहील ते म्हणते बाया होत्या बसली मग. <laughs> या दोघा बहीण भावाले तर बाई असं वाटते त्या फोनाच्या कंपनीतच द्यावा पाठवून, काय खोसतात काय सांगा त्या फोनात तर.
<laughs>
चल बाई, मी चहा पितो बाई. तुम्हाला करू का रे लेकर? हो, चहा पिता का? मंजू, तुला करू का हो बाई? घेतो का चहा? मी चहा घेतो बाई, मला चहा घ्या वाटू राहिला.
नाही, मला नाही पाहिजे, पण राहू दे. नाही, मी करते ना. राहू दे, मी करते तुमच्यासाठी, बसा तुम्ही. नाही नाही, जाय बस तू, मला काय खाता येत नाही का? मी घेतो करून, मला लागला तर मी करतो. तू काय तुला काही करायचं तर कर, नाही तर टाक घंटाक बरं अंगीन टाकशील तर दुपारी झोपायची सवय येशील ना घरी.
का रे होय भैताळ बेलने, असा बसतो साजरा तंगडे पसरून. हा जाण तो बायकोला घेऊन कुठे फिरायले, काही समजत नाही का रे कुमार तुले? जा ना, जा ना, दोघं जण फिरायला जा ना.
कुठे का वावरात नेऊ का मी दिले फिरेली? आज का शहर आहे का चाललो आपण फिरायले? कुठे जातो फिरायले? गावात अकराईनं जा लागीन.
अरे म्याता वर जाय, वर बस, काय समजत नाही रे तुले? मस्त बसला ती ते पोरगी बिचारी बोर होते लयच रे बाबा. तू कंदाचा कंदाच राहिला. जाय गोष्टी करा, बोला, जा गच्चीवर बसा, चांगले बसा, जा चहा ठेवायला लावतील, चहाचे कप घेऊन जा वर बसा, मस्त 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 वातावरण व्हायलाय. ते गरीब आहे रे ते, लय गरीब आहे बिचारी. म्या तर माझ्या नवऱ्याला ओळख नेलं असतं चांगलं, असं मस्त बसला असता फोन पाहतो. मी लय भांडतो होता जवळ सांग, मी नाही बसू देत ते सुखानं, म्हणून तर पैते मळ्यानं म्हणते घरी आली की तू डोकं खातं. म्हटलं मग खातोच.
म्हणून तो मंगेश बिचारा दिवस रात्र मळ्यातच असते नाही, मेथी लावू then, पालक काढू then, संभार तोडू देस करते व तू घरी डॉक्टर खाता त्याचा नाही.
काय माय बाई, घरी नसलं की काय बाई धुळला होते व. या माणसाने तर बाई जरसा कसा लोटला नाही ते आता पाला पाचोळा लोटेले नाही, फळा हाता घेत घेत म्हणतो खराट्यानं खराट्याला बी लोटू नाही. लयच बाई माघारचे माणसं ऐदी आहेत. माणूस तर माणूस, पोरगही तसंच आहे बाई. हा मग गेले उलसक नाही. आज बायको आली तर म्हणत होता लय धंदा आहे व तुले, मायले नाही म्हणून राहिला, एवढा धंदा करून राहिली मी सकोनपासून. नाही बाई, दोघा बापले कायचे दोन टपले कपडे धुतले ना, मग सारे जमा करून ठेवले ते बये, सारा धुतलं, एवढं घर हे करून राहिली, पण उलसक नाही म्हणते बया बया पसरेला साजरत ती. ते काची रंभा येते माय आता 8 दिवसाने येते का 15 दिवसाने येते तर. मला दिलं काढून. स्वतः राहिली साजरी, बया बया नाही म्हणलं. आता काय चाललं रा, हा काय मी येतो, दोघे जणी जाऊ. झाला आता लगन, तिले कळत नाही का घरी एवढा मोठा धंदा पडला अशी. येते का ते माय बापाच्या घरी गेली तर अशी बदत नाही मला उलशी. अति येऊ दे ना, सांगतोच तिले साजरा आता. माय बाई आली का हो गंगू? झालं का लगन? हा हो आली माय बाई, झालं ना लगन. इले कायला सांगतो की मा भावानं मला जबरदस्ती आणून दिलं.
काली मी मला वडगमव. ये का या बाहेर सांगेल पुरते का? या भल्या चोंबड्या आहेत, चबर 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 साऱ्या गावात करतीन. झालं का म्हणलं लगन? कसं झालं भाषाचं लगन? माय बाई, आता राजाचं लगन कसं होणार आहे? हा? मा भासा का का राजकुमारापेक्षा कमी आहे का? Bye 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 bye, लगन अव माय बाई, सात गावात नशीन झालं असं मा भाषाचं लगन केलं मा भावानं. मग बरात जो काढली तर माय बाई सारं गाव उजाडून गेलं तर म्हणलं. मग लाईट माय बाई, ते टेंबे घेऊन लोक ते लाईट घेऊन लाइटिंग ते फटाके, bye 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 bye. Video cassette काढली ना, दाखवीन मी तुम्हाला. पायजा मा भाच्याचं लगन. माय बाई, लगन काय पाहा लागते आता मोठे लोकांचं. <laughs> तुम्हाला तर माहित आहे माय माहेर किती श्रीमंताचं आहे तर. मग श्रीमंताच्या घरी श्रीमंतासारखंच त्याच्या तोला मोलाचंच असते माय बाई. लगन तर बाई बाई पाहून सारं गाव दंग झालं. असं का? हो ना, माया इमली लागे ते सरिता मन करणं आलत्या ना लग्नाले, सांगत त्या साजरं झालं म्हणत लग्न तर. हो आलत्या ना ते. हो तिकडे आलते मा भावाच्या अंग रिसेप्शनले. रिसेप्शन ठेवलं ना मा भावानं, वरात पंगत नाही करत म्हणे अळाण्यासारखी. ह रिसेप्शन ठेवलं, रिसेप्शन संध्याकाळचं माय बाई. मग इतक्या खुश झाल्या त्या, सांगलं ना तुम्हाला? हा? इतक्या खुश झाल्या. हा बाय, तीन खेप तर जेवलेच तीन माणसांना नाही तर माय बाई म्हणते आमचं खाणंच काढलं. हा बा, मा भावाच्या घरी तीन खेप तर इमली तर जेवलीच अशी. अहो जेवायचं काम नव्हतं ना, ते न्यारे न्यारे पदार्थ होते ना बाई. मग काही ना कोण किती खाल्ले, पोटभर खा. मग चार चार पाच पाच वाट्या मग श्रीखंडाच्या, रसमलाई. बाई बाई, तुम्हाला तर नाव कळणार नाहीत मी सांगितलं. एवढा पदार्थ होते मा भावाच्या घरी, मा भावाच्या घरी बरं रिसेप्शनले, लग्नात काही नव्हतं. काऊन वा आता पोरीच्या अंग शांतीच्या घरचं इथं साजरा आहे म्हणे, शांतीचा भाऊ तर साजरा आहे ना, श्रीमंतच आहे ना. हे श्रीमंत आला 2 एकरावाला, खाचा श्रीमंत, 2 एकर जमीन, दोन पोरी आहे ना, तिचं लग्न झालं समजा, एक पोरगी आणि एक पोरग राहिलं. हा काय असणार आहे शांतीचा? फक्त गोष्टीच घ्या ऐकून, काही नाही. शांतीचा भावाच्या घरचं होतं जसं टापटीप का तो पांडूच्या घरचं, हे मोठा भाऊ तिचा, मग चुलत्याचं पोरग. हा काही नाही एवढं पाहिलं, घरदार बी साधंच होतं आणि लग्नात बी पाहिलं बरं बाय काय सोय नाही झाले पा मा भावाच्या मानानं, त्याच्या मानानं तर सोयच नाही झाली बाई नवरदेवा कडल्याची. पण मा भाऊ इतका पैसा पैसा म्हटलं उधळला असा भाव पोराच्या लग्नात मा भावानं. मग म्हणे जाऊ दे, आपल्याला सोयरा चिकटला भेटला, गरीब भेटला, भेटू दे म्हणे, आपल्या घरी का पैशाची कमी आहे का म्हणे बाई. मी म्हणलं नाही बाबू, मा भाऊ मली लय मानते हो, मा पुढे हू नाही म्हणत. आताच मी आली ना बाई तुम्हाला खोटं वाटीन, मा भाऊ ढसं ढसं लढला, जाऊच नको म्हणे बाई, तू जाऊच नको म्हणे बाई, राहायच म्हणे. हो माई भाऊ जोय तर पाय गोळ्या पडे, जाऊ नका ना बाई, राहा ना बाई, तुम्ही असल्या की बरं वाटते बाई. <laughs> माझा स्वभाव साजरा आहे ना, मी कोणाला दुखवतो का? हो. माय भाऊ लढेन भाऊ जई लढे म्हणे जाऊच नका म्हणे. <laughs> मा भाऊ तर बाई घरा लोक आला तरी म्हणे म्हणे काय म्हणे बाई तू काहून आली, राहा लागत होतो असंच म्हणे बाई. म्हणूनच नव्हतं त्याचं मला आणून द्यायचं. आता इले कुठे सांगू, मा भावानं मला आणून दिलं, नाही तर मीच काल घेत होती, राहत होती साजरी त्या नवीन नवरीच्या हातचं खायले. आता काय करते काही नाही तर दिसत होतं. नवीन लोकायले जर दाबदूब केलं की ते आपली सेवाही करतात ना, <laughs> आपली सोयी होती ना. पण मा भावानं तर बाई मला निरा जबरदस्तीनं आणून दिलं. ओ मग आता एवढा भाऊ नाही म्हणे, भाऊ जाई लढत मग राहा लागत होतं. आता कोणते खाली ताणे लेकरं आहेत लढून राहील ते, हा राहा लागत होतं. एवढा भावानं मिमता केला हे केला तर काय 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 तुला काय घरी येऊन म्हैस धुवा लागते काय? हा आता बगर दूध देत नाही ते, तुला याच लागलं राहती मग म्हणलं भावानं एवढं तर भाऊजाईनं म्हणलं तर, पण म्हणलं का तो भावानं तुला इतके दिवस राय म्हणून? ते भाऊजी इतकी लगे लढते का लागे तू याच्या बाबतीत? माय बाई इतकी साजरी वागतो का लागे तू तो भाऊजाई सांग सांग बाई आत्या बाई, आता तुम्हाला का माझा स्वभाव माहित नाही का मी कोणाला दुखवतो का? हा आणि सांगा माहेरचे कळले दुखीन का सासरचे निढंगेला कळले नाही दुखवत मी कोई. हा तर माय माहेरातले तर किती साजरे आहेत, जीवाला जीव देतात मला, आणि ते दुखवीन का मी? हा काही बी माय बाई मा भाऊजीले तर मी इतकी साजरी ठेवतो. माय भाऊजी तर म्हणते गंगूबाई तुम्ही मा ननद नाही मै बहीणच हा म्हणते, इतकी म्हणते माय भाऊजी. मग तुम्हाला काय वाटते माय भाऊजी का मला का कटायली काय? माय मी तिले जीवच तितका लावतो, माय भाऊजी साजरी आहे. ते हाय जशी वाटाय. आता भाऊजाई कशी असते तर तिला रागच येते, नंदा आल्या की उरावरच बसते तिच्या धंदा करणं. पण आपण साजरं असलं की तिले बेसरमपणानं का होईना चांगलं रास लागते. माल्यासारखा स्वभाव आहे का बाई कोणाचा? हा सांगा तुम्ही आत्या बाई, समजा गावात सांगा मासारखा स्वभाव आहे का कोणाचा? हा मी कशी मिळून मिसळून राहतो, मग माहेरातलं माय लयच जीव हाय. सासरचेच तर पाहिले नाही का तुम्ही माय कशी आहेत निपटाऱ्या बोळ्याची, तरी बी मी त्या संग साजरे राहतो की नाही बरं आते बाई? हा तरी बी मला सौसक साजरं नाहीत म्हणत, पण माय माहेरातले लय साजरे आहेत हो बाई, मी राहतो बी तशीच. मग आपला स्वभावच नाही तसा दुसऱ्याला त्रास द्यायचा. चल बाई आता गंगीचा स्वभाव सारा गावाला माहित आहे, मलेच काय आणि काय सासरच्या मोठं मोठे ते होत म्हणून ही टिकली तरी, नाही हिच्यासारख्या अरकाट बाईचा निभाव लागते का कुठे? चालली म्हणे मला सांगते म्हणे, आलती बाई विचारले. बरं आहे बाई मग फार चांगला आहे, होता स्वभाव लय साजरा आहे, समजा गावात नाव काढते तुला मग तोंडावर येईन मागई कोण धड म्हणते. <laughs> नाही साजरा आहे साजरा आहे, बरं आहे माय, कर माय धंदा. सुन नाही आली वाटते. नाही मॅच म्हणलं तिले राय म्हणलं. मग मासारखी सासू आहे का कुठे सांगा? कोणती सासू म्हणते काय सुनीले तू राय मी जातो? हा म्या म्हणलं नाही राय तू, जीवाला आराम होते. सासर म्हणलं तर किती म्हटलं तर धंदा करावंच लागते, माहेर म्हणलं तर फरकच पडते. तर मग मी तिला म्हणलं नाही राय म्हणलं. हो मा स्वभाव लय साजरा आहे ना बाई, मी कोणाला जीव लावतो.
पण माझी सून तर माहित आहे तुम्हाला कशी आहे तो. हागल्या गोवाजवळ नाव नाही काढत मला, पण मी तिला काही जीव लावतो.
चला आता आपण अकोल्याला जाऊ.
हो, बाहेर हो का? कुठं?
येऊ फिरून, पिक्चर पाहून येऊ. चल मग.
चालते नाही, पण आईला विचारायला लागेल ना.
आईला सांगतो मी, करतो तयारी.
हो, मग मी साडी बदलते.
<clears throat> वहिनी आत येऊ का?
हा या ना ताई.
काय हो पिंकी हे?
होय बाजूले, माझ्या वहिनीचं गिफ्ट आहे. वहिनी त्या दिवशीचं तुमचं गिफ्ट राहिलंच होतं ना?
अरे ताई, गिफ्ट कसलं?
काही नाही, फिरायला चालले ना? हं? <laughs> हा घ्या, हा ड्रेस घालून जा मस्त.
ड्रेस? पण आपल्या इथे चालते का आईला बाबाला?
हो हो चालते. तुमच्या नवरे बुवाला विचारा बाई, चालते का नाही तर. बाकीच्यांना चालते. <laughs> घाला, मी नाही घालत काय मग मला चालते. आणि तुम्हाला काय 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 वेगळे नियम आहेत का? जे पोरीला नियम ते सुनीला नियम. हा घाला, कोणत्या काळात जगून राहिल्या. माझे आई बाबा दिसतात फक्त तुम्हाला गावाकडले, पण ते सुशिक्षित आणि स्टँडर्ड आहेत बरं का. सुनीला दाबून नाही ठेवत ते. <laughs> घाला, काही नाही म्हणत कोणी.
<laughs>
चल हे बाय, यालेच म्हणतात पाठी राखी बहीण. मी आज माझ्या बायकोला ड्रेस घेऊनच देऊन राहिलो हो पिंकी. बरं झालं तुझ्या माझे पैसे वाचवले.
अरे चिकटल्या, मग तूही घेऊन दे एक. तिला काय घेऊन देऊन नाही काय? मी घेऊन दिलाय तिला एक म्हणून का तिला एकच घालला होता का जन्मभर? दे तिला चांगले 2-3 ड्रेस घेऊन.
बायकोची देखता काय की बोलू नको मला, नाटक का तू?
मस्त नातं आहे या दोघा बहीण भावायचं. <laughs>
मग नाही नाही, लय गुणाचं हो महाराजा भाऊ. दे मग वहिनीला ड्रेस घेऊन. हा वहिनी घाला.
हो.
खुश झाली ते, तिच्या मनातच होतं मला वाटते घालणं, पण ते आपली वाट पाहत जाय.
बाय रे, हौस कोणालाही असते, त्यात काय आहे? आणि ते काय कोणत्या याची गोष्ट आहे? घालले, मी नाही घालत काय? माई सून तर, माई सासू सून म्हणून राहिली. माई सासू तर बोंबलू बोंबलू थकली, पॅन्टवर हिंटे पॅन्टवर हिंटे. पण मी काही साडी घालत नाही. मी तर पंजाबी ड्रेस नाही घालत, साडी काय घालू? अन काल मामा भाव जाईले साडी गुंडाळून हिंडायला लावू दिवसभर. हं? मला गरमी होते, तिला नाही होत काय? <laughs> ताई अरे वा मस्त. मी म्हणतच होती वहिनी तुम्हाला, छान मस्त ते वेणी गुंफल्यापेक्षा एवढे छान केस आहेत, मस्त असा पोनीटेल करा, छान दिसून राहिलं मस्त. काय करून राहिले बा पिंकी? मंजू माय बाई आज काय येईल काय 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 सुट्टी आहे का हो धंदा पाण्याले?
माय बाई, काय काही घातला तो ड्रेस? आई, मीच दिला वहिनीला, गिफ्ट दिला. त्या दिवशी तिने एवढी छान खीर बनवली तर द्यायचंच राहिला आता, तर दिला. कसं दिसून राहिला? चांगलं दिसून राहिला ना? आई, आजकाल पोरी घालतातच, ते तशी घालणारच आहे. मुखाट्यानं तूच म्हण की सुनबाई घालत जाय, तोलाच मान वाढते. नाहीतर ते घालतेच. आज नाही घालीन, महिनाभरानं घालीन, 2 वर्षानं घालीन, एक लेकरू झाल्यावर घालीन, पण ते घालते. मग तिनं जबरदस्तीनं घातल्यापेक्षा तूच म्हण बाई घालत जाय, मला चालते. पण पाहुणे रावणे आले, अळी पडिले, सोयऱ्याच्या घरी जायच्या ती साडी घालत जाय बाई, साजरी दिसते. एवढं त्या म्हटलं की तुला मानही राहते आणि तिला वाटते माझी सासू अडाणी नाही, चांगली आहे. ते पाय, ते मनानच साडी घालते. पण तू जर आता नाक लावशील ना तर ते घालते, मी सांगतो, ते जबरदस्तीनं घालते. स्वतःचा अपमान काही करून घेऊ नको. म्हणा बाई घालत जाय, साजरी दिसतं. नाहीतरी घालते, नाहीतरी घालते, तू म्हण साजरी दिसते. <laughs> साजरा दिसते हो बाई, मस्त दिसते. <laughs> Thank you आई. आई, मी घातले तर चालतील का ड्रेस? आ हो हो, घाल जाय. आईला तर लय आवडते मला, स्टँडर्ड आहे. माझ्या आई का तुला काळा नाही दिसली काय? <laughs> हा पा, पण असं सोयऱ्याच्या घरी जायचं असलं किंवा घरी पाहुणे रावणे येतात, काही कार्यप्रसंग आहे, काही आहे, त्याच्यात साडी घालायचं आहे. हा, कसं आपण गावात राहतो ना, तर थोडंसं आणि थोडंसं जुनं झालं, हा वर्ष झालं की मग नेहमी ड्रेस घातले तर कोणी काय म्हणत नाही. आता नवीन नवीन कोणी नवीन नवरीला पाहायला येते तर त्यावेळेस घालत जा साडी. बाकी काही नाही, तुमची सासूला स्टँडर्ड आहे. हो बाई, पा माई पोरगी बोल देते एक शब्द. आ पुढेच सबन पुढेच. आता गावात राहतो आपण, साजरं लागत नाही, पण माई पोरगी चालू देईन का? माई पोरगी म्हणते मी कुठे अमेरिकेत असतो आई, मी बी गावातच असतो, मग मी नाही घालत काय? अशी हाय माय बाई. जाऊ द्या माय, आता पोरगीच नाही ऐकत तर सुनीले कुठे ताब्यात ठेवायचा प्रयत्न करा. जाऊ द्या तिकडे, घाल माय बाई तू. फक्त एक दिवस मला नका जीन्स पॅन्ट घालायला लावके झालं. मा पोरीच्या बस आहे, माय पोरगी तर म्हणायची होय. घाल आई तुई, तिचा बाप देते टाकून मग मले. पण काय करता माय, आता काळानुसार चाला लागते. पोरगी सून जे म्हणते ते ऐका लागते माय. आपलीच पिपाणी वाजून काही बरं नाही. जाऊ द्या माय, आता पटो का नटो, डोळे लावून घ्या. आपलेच लेकरं ऐकत नाही तर दुसऱ्याच्या लेकराला काय शिकवा.